नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय साम टीव्ही भाग्यविजयी आमच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. मंडळी, आपल्या भारतीय संस्कृतीत संस्कारांना महत्त्व आहे आणि सोळा संस्कारांपैकी एक म्हणजे विवाह संस्कार. आपण देवाब्राह्मणांच्या साक्षीने मोठ्या हौसेने लग्न करतो, प्रेमविवाहसुद्धा करतो. मात्र बऱ्याचदा अलीकडे घटस्फोटांचं प्रमाण वाढलेलं आहे. विवाहाची परिणिती ही पुढे जाऊन एक एक एकमेकांचं पटत नाही आणि याची परिणिती घटस्फोटात होते. मात्र हे घटस्फोट का होतात बरं? नक्कीच यामागे काही ज्योतिषविषयक कारणं आहे आणि ज्योतिष विषयक शास्त्रात ज्योतिषशास्त्रामध्ये या सगळ्याचं उत्तर दडलेलं आहे. त्यामुळे घटस्फोट आणि कुंडली याविषयी आपण चर्चा करणार आहोत आणि त्यासाठी साम टीव्हीच्या स्टुडिओत आलेले आहेत सुप्रसिद्ध ज्योतिष आणि वास्तुतज्ञ डॉक्टर विजय चाटोरीकर. सरांचं स्वागत करूया. डॉक्टर, स्वागत तुमचं.
नमस्कार.
सरांची थोडक्यात ओळख करून देते. डॉक्टर विजय चाटोरीकर यांचा ज्योतिषशास्त्राचा आणि रत्नशास्त्राचा तसंच वास्तुशास्त्राचा गहन असा अभ्यास आहे. त्यांनी या तिन्ही विषयांमध्ये पी एच डी ही पदवी प्राप्त केलेली आहे. तसंच गेल्या वीस ते पंचवीस वर्षांचा सरांचा अनुभव आहे आणि सरांनी याच क्षेत्राच्या माध्यमातून अनेक समाजकार्यसुद्धा किंवा समाजविषयक हिताचे उपक्रमसुद्धा राबवलेले आहेत आणि त्यांना या क्षेत्रातल्या त्यांच्या योगदानाबद्दल अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी सन्मानित सुद्धा करण्यात आलेला आहे. सरांची ठाणे, पुणे तसंच छत्रपती संभाजीनगर इथे सेंटर्स आहेत. या केंद्रांवर जाऊन तुम्ही सरांना प्रत्यक्ष त्यांचं मार्गदर्शन घेऊ शकता, त्यांना भेटू शकता आणि त्यासाठी स्क्रीनवर जे नंबर दिले ते तुम्ही टिपून घ्या. तसंच ऑफलाईन आणि ऑनलाईन या दोन्ही पद्धतीने सर तुम्हाला समुपदेशन करू शकतात. त्यामुळे सरांची अपॉइंटमेंट घ्या आणि तुम्ही सरांचं मार्गदर्शन घेऊ शकता. चला तर मग आता चर्चेला सुरुवात करूया. डॉक्टर, सगळ्यात महत्त्वाचं, विवाह संस्काराला फार महत्त्व आहे. गृहस्थ आपली जी सुरुवात आहे गृहस्थीची, घरगृहस्थीची, ते या संस्काराने होते एखाद्याच्या आयुष्याची.
हं.
पण हल्ली घटस्फोटसुद्धा वाढलेले आहेत, तर याला काय, याबद्दल काय सांगाल?
हसण्या, तू सुरुवात खूप छान केलीस. सोळा संस्कार, त्याला आपण षोडश संस्कार म्हणतो आणि प्रत्येक संस्कार आपल्या संस्कृतीमध्ये, आपल्या सामाजिक जी काही आपली सांस्कृतिक बांधणी आहे, पहिल्यापासून आपण पाहत आलेलं आहे की प्रत्येक संस्काराला एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. पण हा विवाह संस्कार एक असा संस्कार आहे की माणूस किंवा व्यक्ती, मुलगा असेल किंवा मुलगी असेल, कोणी पण असेल, ते एक वेगळा एक टप्पा त्यांच्या जीवनाचा सुरू होतो, त्याला आपण गृहस्थाश्रम म्हणतो.
हं.
महत्त्वाचं काय की आपण आजकाल पाहतोय की पहिल्या काळामध्ये लग्न टिकायचे तेव्हा लव्ह मॅरेज नसायचे.
हं.
आपण जर अभ्यास केला तर आता मी तीस वर्षापासून या क्षेत्रामध्ये काम करतोय, त्याच्या आधी माझे वडील, ते आजोबा पण या क्षेत्रामध्ये काम करत होते.
तर अशात ह्या मागच्या दहा पंधरा वर्ष दहा वर्षामध्ये आपण पाहिलं की घटस्फोटाचं प्रमाण वाढलेलं आहे आणि लग्न तर मनाप्रमाणे होत आहेत प्रत्येकाचं. असं प्रत्येका मुलीला चॉईस आहे, प्रत्येक मुलाला चॉईस आहे. असं नाही की त्यांच्यावर कौटुंबिक दबाव आहे किंवा आईवडिलांचा दबाव आहे किंवा सामाजिक दबाव आहे, असं काही नाही आहे.
दबाव आहे. हं, हं.
तरी पण मी आज मुंबईमध्ये असतो, पुण्यामध्ये असतो, छत्रपती संभाजीनगरला असतो, तिथं मी पाहतो आता मुंबई पुण्यामध्ये तर अशी अशी अवस्था आहे की दर चार घरामध्ये तीन घरं सिंगल पॅरेंट्सचे आहेत. मग हा जो वैवाहिक विवाह संस्था की ज्याला मी मी तर म्हणतो की विवाह संस्था फार धोक्याच्या वळणावर आहे सध्याच्या बाबतीमध्ये.
हं, हं, हं.
आणि सामाजिक जिम्मेदारीतून जर आपण ह्या गोष्टीकडे जर बारकाईनं पाहिलं तर फार मोठा चिंतेचा विषय किंवा पुढच्या दहा पंधरा वर्षामध्ये ही संस्था टिकेल का नाही टिकेल इथपर्यंतची परिस्थिती सध्या आहे. त्याचं कारण काय की एकतर आपण ज्योतिषशास्त्र दृष्टिकोनातून बोलूच, पण पहिल्या काळामध्ये कसं होतं की विवाह एक संस्कार असल्यामुळं त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा पॉझिटिव्ह असायचा.
हं, हं.
तिथे विश्वासार्हता हा एक विषय असायचा. दोन विवाहामध्ये दोन व्यक्तीच एकमेकाच्या जीवनामध्ये येत नाही, तर दोन परिवार एका एकमेकाच्या जीवनामध्ये येतात. तर ते दोन्ही परिवारांची पूर्ण जी काही परंपरा असायच्या त्या किती साम्यवादी आहेत हे सुद्धा पाहायला जायचं, की कुटुंब कसं आहे, खानदान कसं आहे, हे सगळ्या गोष्टी पाहायला जायच्या. आणि त्याच्यामुळं काय असायचं की एक सामाजिक बांध सामाजिक बांधिलकी आणि प्रतिष्ठा ह्या सगळ्याला धरून बऱ्याच गोष्टी तिथं ॲडजस्टमेंट करावं लागायचं, सहन करण्याची मानसिकता किंवा संयम तेव्हा ते असायचा.
हं.
आता काय झालं की आताच्या परिस्थितीमध्ये की विचाराचं स्वातंत्र्य प्रत्येकालाच आहे, मुलाला पण आहे, मुलीला पण आहे, निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य पण त्यांना आहे.
खरं आहे.
आणि आता गाडीची दोन्ही चाकं, जे वधू असो का वर असो, हे दोन्ही चाकं आजकाल कमवत आहेत. नाईन्टीन पर्सेंट तर दोघे कमवतातच.
हं, हं.
फार क्वचित ठिकाणी हा हाऊसवाईफ म्हणून एखादी मुलगी काम करते, पण सगळीकडून पाहिलं तर दोघेही जण बरोबरीनं उत्पन्न कमवण्याच्या मा असतात.
हं. हं.
महत्त्वाचं काय की पहिल्या काळामध्ये लग्न करत असताना किंवा लग्न जुळत असताना कुंडलीचा आधार घेऊन मग पुढे जायचं.
हं.
आज आज जर पाहिलं ना की ह्यांची प्राथमिक जी गरज आहे ते आधी पाहतात की प्रोफेशनल काय, मुलाचं असेल का मुलीचं असेल, ते कोणत्या प्रोफेशनमधून येतं. एक महत्त्वाची गोष्ट आहे की हे जर पाहिल्यानंतर पॅकेज किती आहे एकमेकांचं ह्याचा विचार केला जातो, प्रॉपर्टी किती ह्याचा विचार केला जातो, एज्युकेशन किती ह्याचा विचार केला जातो.
हं, हं.
मग हा प्रश्न माझ्यासारख्या माणसाला पडू शकतो की तुम्हाला लाईफ पार्टनर पाहिजे का बिझनेस पार्टनर पाहिजे. पण आजकालचं जे लग्न जमवण्याची पद्धत मी पाहतोय तर हे बिझनेस पार्टनर पाहिजे अशा दृष्टिकोनातून विवाहाचे प्रस्ताव एकमेकासमोर एकमेकाला देतात. तर याच्यामध्ये काय होतं की बरेचदा मग वैचारिक मतभिन्नता निर्माण होते आणि त्याच्यामुळं मग विवाह टिकण्यासाठी त्याचा त्याच्यावर विवाहाच्या जीवनावर त्याचा परिणाम होतो. आणि ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर आता ही ग्रहांची स्थिती पहिले पण लोकांच्या कुंडलीमध्ये आली नसेल का अशी की जी आता आहेत, तर मुळात सप्तम स्थान जे आहे ते आपल्या लाईफ पार्टनरचंच ठिकाण स्थान असतं आणि चतुर्थ स्थान आहे ते आपलं कौटुंबिक स्थान असतं.
हं, हं.
वैवाहिक जीवनाचा जेव्हा आपण विचार करतो पत्रिकेवरून, जन्म लग्न कुंडलीवरून, तर तेव्हा आपण सप्तम स्थानाचा विचार जास्त करतो. तर विवाह संस्थेमध्ये महत्त्वाची गोष्ट की वैवाहिक सुख तेवढंच महत्त्वाचं असतं आणि कौटुंबिक सुखही तेवढंच महत्त्वाचं असतं.
हं, हं.
म्हणजे तुम्ही लिव्हिंग रूममधलं सुख आणि बेडरूममधलं सुख ह्या दोन्ही गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत.
महत्त्वाचे.
आणि तिथलं जे काही वातावरण आहे म्हणजे लिव्हिंग रूममधलं वातावरण आहे आणि बेडरूममधलं जे वातावरण, ते दोन्ही वातावरण शुद्ध आणि आनंदी वातावरण असणं फार गरजेचं असतं. जर तुम्ही इकडलं वातावरण तिकडे नेत असाल किंवा तिकडचं वातावरण इकडं आणत असाल तरी तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये प्रचंड भिन्नता निर्माण होऊ शकते, वैचारिक मतभेद निर्माण होऊ शकतात. लिव्हिंग रूममध्ये काय आपण बोलतो तर तिथं अनेक जण असतात, आई वडील असतात, बहीण भाऊ असतात, नणंद असते, भावजय असते, सगळेजण असतात. बेडरूममध्ये मात्र तुम्ही दोघंजण एकमेकाचे असतात, तर तिथला विषय जर तुम्ही बेडरूममध्ये काढत असाल तर इथलं तुमचं वातावरण खराब होऊ शकतं आणि इथलं वातावरण, इथलं जे गोष्टी तुम्ही जर लिव्हिंग रूममध्ये करत असाल तर मग पूर्ण कौटुंबिक वातावरण खराब होऊ शकतं. तर हे जे गोष्टी असतात मग तुमचं चतुर्थ स्थान जे आहे ते कौटुंबिक गोष्टीसाठी फार महत्त्वाचं असतं आणि सप्तम स्थान जे असतं ते वैवाहिक गोष्टीसाठी फार महत्त्वाचं असतं. या दोन्ही स्थानाशी संबंधित ग्रहांची स्थिती जर बिघडली तुमची तर तिथे वैवाहिक जीवनामध्ये एक टोकाची भूमिका घेण्याची वेळ येऊ शकते. आणि त्यासाठी जाणकार व्यक्तीचा सल्ला घेऊन जर तुम्ही असा कोणताही, बरेचदा काय असतं माहिती का, मी पाहिलेलं माझ्याकडे येतात ना, तर ज्या दोघांमध्ये वादविवाद होतात पती पत्नीमध्ये आणि ते घटस्फोटाच्या निर्णयावर पोहोचले असतात, त्या दोघांचीही काही चूक नसते, तिसऱ्या कोणता तरी माणूस त्याला कारणीभूत असतो.
हं. हो. हं, हं.
नव्वद टक्के मी पाहिलेलं आहे, कारण मी आत्तापर्यंत जवळपास त्रेपन्न चोपन्न घटस्फोट मी थांबवलेत समुपदेशन करून.
हं, हं.
त्याच्यामध्ये कारण काही नसतं, इश्यू पण फार काही मोठा नसतो, फक्त इगो प्रॉब्लेम असतो.
हं, हं.
आणि ह्या दोघांचं एकमेकाबद्दलचं मत काहीच वाईट नसतं. आता माझ्याकडे बऱ्याच मुली येतात, माझा नवरा खूप स्वभावाने चांगला आहे पण त्याची आई अशी आहे, त्याची बहीण तशी आहे किंवा त्याचे वडील तसे आहेत, किंवा एखादा मुलगा येतो, माझी मिसेस खूप चांगली आहे पण तिच्या भावाला काही भाऊ असा वागतो, तिची आई अशी वागते, तिचे वडील असे वागतात. महत्त्वाचं ही जी इतर जे लोकं असतात ना आणि ते जे त्यांना मार्गदर्शन करत असतात आणि त्यांचा जे इंटरफिअर असतो त्याच्यामुळे ह्या गोष्टी होतात. तर हे सुद्धा आपण आपल्या कौटुंबिक स्थानावरून पाहू शकतो की महत्त्वाचं की एखादी मुलगी जेव्हा आपण पाहायला जातो किंवा पसंत करायला जातो तिच्याकडे, तर आपण आधी पत्रिका पाहतो, दोघांचे गुण किती उतरतात हे पाहतो. पण पत्रिका पाहत असताना गुणमिलन जेवढं महत्त्वाचं आहे, गुण किती उतरतात तेवढं महत्त्वाचं आहे, तसं त्यांच्या कुंडलीतली ग्रहांची स्थिती कशी असायला पाहिजे, कशी अस आहे आणि त्याचा अभ्यास करता आला पाहिजे आणि त्याच्यावर पुढे प्रिडिक्शन करता आलं पाहिजे की पुढे भविष्यात ह्या दोघांच्या वैवाहिक जीवनामध्ये काय काय अडचणी येऊ शकतात आणि कोणामुळे त्या अडचणी येऊ शकतात. आणि तसं असेल तर त्याच्यावर आपल्याला आधीच उपाय पण करता येतात.
हं, हं.
चतुर्थ स्थानाचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला कळतं की त्यांच्या त्यांच्या कौटुंबिक जीवन म्हणजे वडीलधाऱ्या व्यक्तीसोबत ह्यांची रिलेशन कसे असणार आहेत घरातल्या, म्हणजे सासू सासरे असतील, आई वडील असतील, कोणी आहे त्यांची रिलेशन कसे असणार आहेत.
हं, हं. हं, हं.
भावंडासाठी द्वितीय स्थान फार महत्त्वाचं असतं की भावंडाकडून ह्यांना वैवाहिक जीवनामध्ये काय अडचणी येऊ शकतात का, ते पण आपण पाहू शकतो. तर अशा पद्धतीनं जर जाणकार व्यक्तीचा सल्ला घेऊन जर आपण जर कुंडलीचा अभ्यास करून आणि परफेक्ट ॲनालिसिस आणि परफेक्ट सोल्युशन आपण जर पाहिलं आणि नंतर जर आपण वैवाहिक जीवनामध्ये गेलो तर मला वाटतं की अडचणी येणार नाहीत अशातल्या गोष्टी नाही, की मतभिन्नता होऊ शकते, पण मत ताणायचं किती हे पण कळालं पाहिजे की तुटेपर्यंत ताणलं गेलं नाही पाहिजे. आणि त्याच्यामध्ये मग कोणीतरी माघार घेणं किंवा कोणीतरी तिथे नमती बाजू घेणं किंवा संयम ठेवणं फार महत्त्वाचं असतं. कारण काय माहिती का स्नेहा स्नेहा की संसार हा दोघांचा असतो, दोघांनी मिळून करायचा असतो.
हं. हं.
एकानं पसरवलं तर दुसऱ्यानं तो आवरायचा असतो.
आवरायचं असतं.
महत्त्वाची गोष्ट काय असते की बरेचदा काय होतं की एखादा माणूस आवरायचा जिम्मा घेतो, पण आयुष्यभर त्याला जर आवरायची वेळ येत असेल तर मग ती पण चुकीची गोष्ट.
होय.
तर कधी ह्याने आवरलं पाहिजे, कधी तिने आवरलं पाहिजे, दोघांनी मिळून कधी ह्याचं चुकेल तर तिनं माफ केलं पाहिजे, त्याचं चुकलं तिचं चुकलं तर ह्यानं माफ केलं पाहिजे. तर ह्या ज्या गोष्टी असतात ना, हे त्यांच्या पत्रिकेतल्या ग्रहांच्या स्थितीवरून कळू शकते की दोघांची अंडरस्टँडिंग काय, दोघांबद्दलचं अट्रॅक्शन काय, आणि दोघांची महत्त्वाचं काय की अंडरस्टँडिंग फार महत्त्वाची आजकालच्या वैवाहिक जीवनामध्ये.
हं, हं. अच्छा. हं, हं.
कारण दृष्टिकोन आजकाल सगळ्यांचं प्रॅक्टिकल आहे, इतकं प्रॅक्टिकल झालं आहे की त्यांना कोणत्याच नात्याचं काही वाटत नाही.
हं, हं.
त्याच्यामुळे नाते दुरावल्या जात आहेत.
हं.
की कसं असतं की आपण एखाद्या कंपनीमध्ये, कॉर्पोरेट कंपनीमध्ये जेव्हा काम करतो तर तिथं आपण प्रॅक्टिकल असतो की माझा जॉब आहे, माझी जबाबदारी हे करतो.
हं. हं.
पण घरामध्ये जर तुम्ही त्या कंपनीत काम करताय असं जर तुम्ही घरामध्ये वागत असाल तर तिथली शांतता भंग होऊ शकते.
हं.
त्यासाठी आपण घर हे जिव्हाळ्याचं ठिकाण आहे, एकमेकाबाबतीतली जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी स्वीकारण्याची मानसिकता आणि त्याला आपण डेअरिंग ज्याला म्हणतो ती आपल्यामध्ये असणं फार गरजेचं असतं.
हं.
आणि ती जर आपण मानसिकता ठेवली तर नक्कीच मला वाटतं वैवाहिक जीवनामध्ये जास्त काही अडचणी निर्माण होऊ शकत नाही.
अ, डॉक्टर, घटस्फोटाची वेळ जेव्हा येते, पण मग याला कारणीभूत काय असतं? म्हणजे चुकलेलं, म्हणजे विवाह ठरतेवेळी चुकलेलं ग गुणमिलन की विवाहानंतर दोघांच्या पत्रिकेत निर्माण झालेला ग्रहमान किंवा ग्रहदशा?
कसं असतं, एक तुला सांगतो, माझ्याकडे बरेच जण असे येतात विचारायला की माझ्या कुंडलीत दोन योग आहेत का लग्नाचे, किंवा कोणतरी आम्हाला लहानपणी सांगितलं की तुझ्या कुंडलीत, ह्या मुलाच्या कुंडलीत दोन योग लग्नाचे आहेत किंवा मुलीच्या कुंडलीत दोन योग आहेत. योग ही येत असतात आणि जात असतात, त्याच्यावर आपण मात कशी करायची हे आपण ठरवलं पाहिजे.
हं, हं.
महत्त्वाची गोष्ट काय असते की जेव्हा विवाह जुळवतो आपण तेव्हा बरेचदा काय करतात की दोघांची मॅचमेकिंग करतो, गुण किती उतरले, विवाह करायला योग्य आहे असं आपण पाहतो आणि ते योग्य करतो. पण फ्युचरमध्ये त्या दोघांच्या जीवनामध्ये काय काय अडचणी येऊ शकतात आणि बरेचदा निर्णय चुकल्यामुळे ह्या अशा परिस्थिती निर्माण होत असते किंवा कुठेतरी आपण चुकीच्या ट्रॅकवर जातो दोघांपैकी एक जण, किंवा एक चाक कुठेतरी जाम होतो, एक चाक खूप स्पीडनं पळत असतं, एकाची स्पीड एकशे वीसची आणि दुसरं साठच्या स्पीडनं चालत असेल तर ते पण मॅच होत नाही. तर ही जी ग्रहांची स्थिती असते की त्या त्या वेळेला दोघांचे मिळून जे निर्णय झाले पाहिजेत एकमेकांसाठी झाले पाहिजेत आणि ते जेव्हा एकमेकांसाठी होत नाहीत, प्रत्येकजण मूळ मूळ प्रश्न काय सध्याच्या सामाजिक जीवनामध्ये किंवा विवाह संस्थेच्या बाबतीमध्ये की मुळात इथे काय झालं की प्रत्येकजण स्वतःचाच विचार करतो, दुसऱ्यांचा विचार कोणीच करत नाही.
हं. हं, हं.
की माझ्या दृष्टीनं काय बरोबर आहे आणि काय चुकीचं आहे मी ते सांगण्याचा प्रयत्न करतो, समोरच्याचं काय चुकलं आणि ते कशामुळे चुकलं ह्याचा विचार आपण करायला करायची विचारच करत नाही, कारण तो चुकलाच म्हणजे चुकलाच आहे.
हं. हं, हं.
पण त्याच्यामध्ये त्यानं कोणत्या परिस्थितीमध्ये चुकीचं डिसिजन घेतलं किंवा चुकीचा वागला किंवा चुकून जरी चुकीचा वागला असेल तर त्याच्यावर आपण काय करू शकतो. महत्त्वाचं एक तुला सांगू का की संसार जो आहे ना हे करून दाखवण्यामध्ये धारिष्ट आहे.
हं. हं.
संसार मोडणं फार सोपी गोष्ट आहे, कोणी मोडू शकतं.
हं, हं. खरं आहे.
एखादं घर चांगलं बांधणं त्याला वेळ लागतो, तोडायला किती वेळ लागतो, काहीच वेळ लागत नसतो. तसं संसार हे करून दाखवता आलं पाहिजे आणि ती दोघांची जबाबदारी असली पाहिजे.
हं, हं.
उन्नीस बीस प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काहीतरी होतं, काहीतरी चुकीचे डिसिजन होतात, काहीतरी चुकीचं बोलण्यात येतं, वागण्यात येतं, किंवा आजूबाजूचे लोक काहीतरी चुकीचं सांगतात म्हणून आपण चुकीचं काहीतरी वागतो.
हं.
तर अशा मनस्थितीमध्ये दोघांचा एकमेकाच्या प्रती असलेला विश्वास तो कायम असणं गरजेचं आहे आणि ते विश्वासाला कुठेही तडा नाही गेला पाहिजे.
हं, हं. हं, हं.
आणि जरी तसा गेला तर तो का गेला ह्याच्यावर पॉझिटिव्हली विचार झाला पाहिजे की तो गेला म्हणते ते विश्वास तोडला की त्यांना विश्वासघात केला म्हणून लगेच ते तोडलंच पाहिजे असं काही नसतं.
हं.
त्याच्यावर बऱ्याच त्या अशा काही गोष्टी असतात की परिस्थितीनुसार काही चुका होतात, ग्रहांच्या स्थितीमुळे काही चुका होतात, ग्रह कधी चुकीचे येतात त्यामुळे चुकीचे निर्णय होतात. आता रामाला माहीत होतं सोन्याचं हरण नसतं, पण तरी पण तो रा सोन्याच्या हरणाच्या मागे पळाला.
हं. <chuckles>
विनाशकाली विपरीत बुद्धी, प्रत्येक माणसाच्या जीवनात कोणीच माणूस इथं परफेक्ट नाही आहे, ना देव ना माणूस, इथं कोणीही परफेक्ट नाही.
खरं आहे. हं, हं.
प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी उणीवा असतात, त्याच्या त्याच्यावर मात करून आपण कसं पुढे जायचा विचार केला आणि ती ग्रहमान आपल्याला सांगू शकतात की कोणत्या गोष्टीवर आपण मात केली पाहिजे आणि त्या त्याच्यावर जर आपण थोडं वर्कआउट केलं, थोडं अभ्यास केला, थोडी त्याच्यावर जे काही जे काही अडचणी आहेत आपल्या पत्रिकेतल्या ग्रहांची जी स्थिती अशुभ आहे त्याच्यावर आपण काय काय करू शकतो. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये तुला सांगतो की आता ब्रेकच्या नंतर सांगायला वाटलं असतं तुला मी, पण ही जी आहे की विवाह घटस्फोटापर्यंत पोहोचतात तर ही जी काही वैचारिक मतभेद निर्माण होतात त्यासाठी शनी किती कारणीभूत असतो, राहू किती कारणीभूत, याच्याबद्दल पण मी ब्रेकच्या नंतर सांगेल तुला.
हं, हं. नक्कीच या सगळ्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. डॉक्टर आपल्याला उत्कृष्ट माहिती देणार आहेत, मात्र त्याआधी एक छोटासा ब्रेक.
ब्रेकनंतर भाग्यविजयमध्ये आपलं स्वागत. घटस्फोट आणि कुंडली याविषयी आपण जाणून घेता डॉक्टर विजय चाटोरीकर, सुप्रसिद्ध ज्योतिष आणि वास्तुतज्ञ आपल्यासोबत आहेत. डॉक्टर, बऱ्याचदा असं होतं, पतीसुद्धा म्हणतो की माझी पत्नी अतिशय उत्तम आहे, तिचा स्वभाव खूप चांगला आहे आणि पतीचा स्वभाव पण खूप चांगला असतो. दोघंही एकमेकां एकमेकांच्या कार्यक्षेत्रामध्ये उत्कृष्ट असतात, उत्तम असतात, पण संसारात मात्र दोघांचं पटत नाही. तर याला काय कुठली कुठलं ग्रहमान कारणीभूत असतं?
का असं असतं की समज आणि गैरसमज हे फार महत्त्वाचे वैवाहिक जीवनामध्ये, आणि समज आणि गैरसमज आणि तिथं अविश्वासार्हता ज्याला म्हणतो आपण, ती जर निर्माण झाली ना की क्षेत्रामध्ये आपल्या प्रोफेशनल क्षेत्र जे असतं की त्याच्यामध्ये तुम्ही किती मोठे आहात, तुम्ही किती सक्सेस आहात, याच्यापेक्षा महत्त्वाचं आहे की तुम्ही तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये किती स्थिर आहात आणि त्याचा आनंद तुम्हाला किती मिळतो. जसं तू आत्ता म्हणलेस की दोघेजण जरी आपापल्या क्षेत्रामध्ये चांगले सक्सेस असतील तरी मग त्यांना वैवाहिक जीवनामध्ये सक्सेस का मिळत नाही किंवा त्याच्यामध्ये अडचणी काय येतात. तर जसं मी ब्रेकवर जाण्यासाठी तुला सांगितलं की शनी आहे किंवा राहू आहे, हे काही ग्रह आहेत असे की ते तुम्हाला वैवाहिक जीवनामध्ये किंवा बुध पण आहे कधी कधी, तो पण डोकं लावतो त्याच्यामध्ये की त्याच्यामध्ये बऱ्याचदा अडचणी निर्माण करतो.
<laughs>
मग आताच एक तुला एक उदाहरण सांगतो की सध्या कुंभ राशीमध्ये शनी आहे आणि सिंह राशीच्या सप्तमामध्ये तो शनी आहे.
हं. हं.
त्यामुळं अशात मी बघितलं की असे जे प्रॉब्लेम घेऊन माझ्याकडे जे येतात ना ते जास्त करून सिंह राशीचे लोक येतात की त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये अचानकच काहीतरी प्रॉब्लेम सुरू झालेत किंवा समज गैरसमज झालेत किंवा आरोप होत आहेत एकमेकावर किंवा कोणत्याही ना कोणत्या गोष्टीमुळे त्याच्यामध्ये ते दोघांमध्ये एक मतभिन्नता पण निर्माण झाली आहे आणि थोडं वैचारिक अंतर पण पडलं नाही, की अटॅचमेंटमध्ये सुद्धा थोडं अंतर पडलेलं आहे.
हं, हं.
तर मी त्याच्यावर विचार केला की हे का कशामुळे, तर त्यांच्या सप्तमामध्ये स्वतः शनी बसलेला आहे वर्तमान स्थितीमध्ये. गोचरी स्थिती, गोचरी म्हणजे वर्तमान स्थितीमध्ये जेव्हा असे ग्रहमान येतात तेव्हा विनाकारण चांगलं चालू असतं, दोघं आनंदी असतात, आपण पाहतो की सगळ्या गोष्टी आनंदी असतात, अचानकच दोघांमध्ये काय बिनसतं आपल्याला कळत नाही की काल तर रात्री चांगले होते, सकाळी असं काय झालं की दोघांची भांडणं व्हायला सुरुवात झाली की मग पुढे आठ आठ दिवस अबोला असतो, महिना महिना बोलणं होत नाही. मग बरेच जण म्हणतं की मुलगी म्हणते मला ह्याच्यासोबत राहायचंच नाही, किंवा तो पण म्हणतो की मी आता हिला सहन नाही करू शकत. ही जी परिस्थिती निर्माण होते, असं काय झालेलं असतं की त्याचं कारण असतं की जेव्हा अशी काही ग्रहांची स्थिती गोचरीमध्ये आपल्या जीवनामध्ये येत असते, दोघां उभयंतामधल्या कोणाच्याही पत्रिकेमध्ये, आता शनी हा नपुसक ग्रह, त्याला वैवाहिक जीवनामध्ये इंटरेस्ट नसतो आणि त्याचा संबंध जेव्हा सप्तमाशी येतो तर तो वैवाहिक जीवनामध्ये काही ना काहीतरी कलह निर्माण करतो आणि ते कलह कलह निर्माण झाला हे बरेचदा आपल्या लक्षात येत नाही की हे का होतंय ते.
हं. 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 अच्छा.
आणि अचानकच दोघांमध्ये अशा काही गोष्टी घडतात की ते बाकीच्या इतर सदस्यांना कुटुंबातलं वाटतं काल प- आ- ह्यांचा तर आनंद चालू होतो, असं काय दोघांमध्ये एकदम टोकाचे विचार सुरू झाले. तर हे ग्रहांची स्थिती असते, ही सुद्धा जाणून घेता आली पाहिजे की असं नेमकं का होतं आपल्या जीवनामध्ये. जेव्हा शनी सप्तमात येतो तेव्हा त्याची तिसरी दृष्टी तुमच्या भाग्यस्थानात येते, म्हणजे स्टॅबिलिटीवर तो एक तर सप्तम स्थानात असल्यामुळे वैवाहिक जीवनावर परिणाम करतो. त्याची तिसरी दृष्टी दृष्टी जी आहे तर ती त्याच्या भाग्यस्थानात नवम स्थानावर येते, मग तुमची स्टॅबिलिटीवर तो काहीतरी प परिणाम करतो, मग अस्थिरता तिथे निर्माण होते. प्रथम स्थानामध्ये शनीची सातवी दृष्टी जाते, सातवी दृष्टी सप्तमावर गेल्यानंतर प प्रथम स्थानावर गेल्यावर सातवी दृष्टी, तर त्यावेळेला तो जाम होतो, त्याला प्रॉपर डिसिजन नाही घेतात, कन्फ्युजड डिसिजन असतात, काहीतरी चुकीचे डिसिजन होण्याचे किंवा कमिटमेंट काहीतरी चुकीच्या जात असतात त्याच्याकडून, त्याची बॉडी लँग्वेज एकदम प्रॉपर दिसत नाही, कॉन्फिडंटली होत नाही आणि तो कुठेतरी चुकतो.
हम्म.
आणि दहावी दृष्टी त्याच्या पराक्रम स्थानावर असते, म्हणजे तो रिस्क घ्यायला जातो पण ती पण चुकीची रिस्क होऊन जाते. तर अशा वेळेस तो माणूस सगळीकडून परेशान होतो आणि मग वैवाहिक जीवनामध्ये त्याचा स्ट्रेस सगळ्या गोष्टीचा असतो तो वैवाहिक जीवनामध्ये निघतो आणि तिथल्या कमिटमेंट त्याच्या चुकायला लागतात आणि दोघांमध्ये वैचारिक मतभेद निर्माण व्हायला लागतात.
अच्छा.
आणि घरी जे असते त्याची पत्नी असेल किंवा त्याचा पती असेल तर त्याला वाटतं ही तर असं होती, ही अशात फारच चुकीचं वागते किंवा चुकीची डिसिजन घेते किंवा पहिल्यासारखं मनातलं बोलत नाही किंवा सांगत नाही, काहीतरी चुकीचं होते आणि त्याच्यामुळे ते गैरसमज वाढत जातात. तर मला असं वाटतं की असं जर आपल्या जीवनामध्ये होत असेल किंवा अशी परिस्थिती निर्माण होत असेल की दोघांचे आपलं सगळं चांगलं आहे आणि त्याच्यानंतर अचानकच अशा काही गोष्टी घडत असतील, समज गैरसमज निर्माण होत असतील, तर जाणकार ज्योतिष सल्ला नक्की घेतला पाहिजे. आणि वर्तमान स्थितीमध्ये आपल्या सप्तमाशी संबंधित, कारण सप्तम स्थान हे वैवाहिक जीवनासाठी फार महत्त्वाचं आहे आणि तिथे कोणत्या ग्रहांचं भ्रमण चालू आहे आणि जन्मतः आपली प पत्रिकेमध्ये कोणते ग्रहांची स्थिती आहे सप्तमामध्ये आणि महादशा नेमकी कशाची चालू आहे ह्याचा विचार करून जर आपण त्याच्यावर उपाय केले तर नक्कीच त्याच्यातला जो दुरावा असतो, जे काही गैरसमज निर्माण ते तुमच्यासमोर ते उलगडायला सुरुवात होतात. आणि काही गोष्टी याच्यामध्ये असं पण असतं स्नेहा की काही गोष्टी इग्नोर करणं पण फार गरजेचं असतं आयुष्यामध्ये, की तुमच्या जीवनामध्ये वैवाहिक पार्टनरकडून तुमच्या एखादी चुकीची गोष्ट घडली आहे आणि त्यांना ती कम मान्य केली आहे तुमच्यासमोर आणि सॉरी म्हणलं आहे किंवा त्याला पश्चाताप झाला आहे, हे तुम्हाला जा पश्चाताप झालेला हे जाणवत असेल किंवा डिप्लोमॅटिक नको, ओरिजिनल मनातून तो तुम्हाला बोलत असेल तर तिथे समजून घ्यायला पाहिजे पार्टनरबद्दल आपलं.
हं. हं, हं, हं. हं, हं.
कारण हे नातं जे आहे ना की हे नातं असं नाही आहे की उगाच तुम्ही एकमेकाला आवडलात म्हणून तुम्ही केले, की ते दोन परिवाराशी संबंध असतो, सामाजिक दृष्टिकोनातून त्याचा विचार असतो आणि पुढे चालून तुमच्या मुला जे काही मुलं मुली असतील त्यांच्याशी पण त्याचा संबंध येतो.
खरं आहे.
तर अशा वेळेला तो निर्णय घेत असताना विचारपूर्वक आपण ते निर्णय घेतला पाहिजे. आणि प्रत्येक अशी कोणतीही समस्या नाही की त्याच्यावर उपाय नसतो.
तुम्ही जर योग्य जाणकार ज्योतिषाचा सल्ला घेऊन त्याच्यावर जर व्यवस्थित उपाय केले तर ही, आणि याच्यामध्ये बरेचदा समुपदेशना पण समुपदेशनाची पण खूप गरज असते आणि ती जर व्यवस्थित झाला, त्याचं कारण काय माहिती आहे का समुपदेशन करण्यामागचं सुद्धा, की पहिल्या काळामध्ये एकत्र कुटुंब पद्धती असायची, तर घरात वडीलधारी व्यक्ती असायची समजून सांगायला.
खरं आहे.
आता तसं कोणीच नाही आहे, प्रत्येकाला आपले विचार आहेत.
हं.
पहिले कसं एक कुटुंब प्रमुख असायचा, त्याचाच कायदा चालायचा, तोच सगळ्या गोष्टीचे व्यवहार पाहायचा, तोच सगळे डिसिजन घ्यायचा आणि ते सगळ्याचं ऐकून त्याला जे योग्य वाटेल तो घ्यायचा. पण आजकाल तसं नाही, प्रत्येकाला आपापले डिसिजन घेण्याचं स्वातंत्र्य आहे. पण ह्याचा याच्यामुळं काय होतं की सोबत राहूनसुद्धा मनानं फार लांब जात आहेत. तर त्याच्यासाठी समुपदेशन एखाद्या जाणकार व्यक्तीचं घेणं गरजेचं असतं, जेणेकरून दोन्ही बाजूने विचार झाला पाहिजे आणि त्याच्यातून योग्य तो मार्ग काढता आला पाहिजे.
अ, डॉक्टर, पती-पत्नीमध्ये घटस्फोटापर्यंतची स्थिती येऊ नये यासाठी आपण रत्नांचा वापर किंवा ते रत्न धारण करणं कितपत उपयोगाचं ठरू शकतं?
एकतर रत्नाचा आधी तुला सांगतो, काही काही छोटे छोटे पण उपाय आहेत त्याच्यासाठी. रत्न तर आहेतच, रत्न तर आपण धारण करू शकतो. महत्त्वाची गोष्ट काय असते की साधं आहे, समजा आपला पती आहे की त्याच्यासोबत आपलं जमत नाही किंवा त्याला आपलं मन पटत नाही आहे किंवा तो पहिल्यासारखं लक्ष देत नाही आहे किंवा त्याचा इंटरेस्टच राहिला नाही आपल्यामध्ये, असं जर एखाद्या स्त्रीला वाटत असेल तर तिनं एक सोपा उपाय करायचा आहे की दोन अत्तराच्या बाटल्या घ्यायच्या, एखाद्या मा देवीच्या मंदिरात जाऊन त्या देवीला एक अत्तराची बाटली तिथं द्यायची किंवा महादेवाच्या मंदिरात गेलं तरी चालतं, आणि एक बाटली सोबत घेऊन यायची, ते अत्तर आपल्या हातानं आपल्या पतीला त्याच्या कपड्याला लावायचं. आणि पत्नीचं बाबतीमध्ये असं होत असेल तर दोन मोगरे घ्यायचे, मोगऱ्याचे हार घ्यायचे, देवीच्या मंदिरात एक मो देवीला व्हायचा, दुसरा सोबत आणायचा, आपल्या हातानं आपल्या पत्नीच्या केसामध्ये तो विणायचा. तर हे सोपे सोपे उपाय केले तरी चालतात. काही त्याच्यासाठी काही मंत्र पण आहेत, काही शुक्राची उपासना पण आहे. पती पत्नीमधलं रिलेशन स्ट्रॉंग होण्यासाठी शुक्र तेवढाच महत्त्वाचा आहे. आणि ते आणि त्यासोबत जर दोघांमध्ये भिन्नता खूपच वाढत असेल तर रत्न वापरायचं, सप्तमाशी संबंधित जे काही रत्न असेल आपलं ते आपण धारण केलं पाहिजे, जेणेकरून त्यातल्या त्यात शुक्राचं रत्न हिरा किंवा त्याला उपरत्न ओपेल आहे हे पण आपण धारण करू शकतो, जेणेकरून वैवाहिक जीवनामध्ये गोडवा निर्माण होऊ शकतो.
नक्कीच. जर तुम्हाला सुद्धा अ, काही रत्न अ, हवी असतील किंवा तुमच्या कुंडलीत काही दोष असेल आणि त्याचं तुम्हाला निवारण करून घ्यायचं असेल तर तुम्ही डॉक्टर विजय चाटोरीकर यांना नक्कीच संपर्क साधू शकता. ते तुम्हाला योग्य ते समुपदेशन करून तुमचं पुढचं आयुष्य सुखकारक व्हावं यासाठी नक्कीच मार्गदर्शन करतील. डॉक्टर, तुम्ही इथे आला त्यासाठी खूप खूप आभार तुमचे.
धन्यवाद.
यानंतर भाग्यविजयमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. नमस्कार.